नमस्कार. आज आपण महाभारत युद्धाच्या अगदी मुळाशी जाणार आहोत. म्हणजे हे युद्ध काही एकाएकी नाही घडलं, बरोबर? अनेक पिढ्यांचे निर्णय, गुंतागुंतीचे संबंध आणि मोठ्या योजना या सगळ्याचा तो परिणाम होता.
अगदी बरोबर.
आपल्याकडे आज चर्चेसाठी महाभारत युद्धाची कारणमीमांसा आणि महाभारत संघर्ष, कर्म आणि धर्माचं युद्ध हे दोन महत्वाचे स्रोत आहेत.
हो.
यातून आपल्याला समजून घ्यायचंय की या महायुद्धामागे दैवी संकेत म्हणा, मानवी चुका म्हणा किंवा मग कर्माची फळं, हे सगळं कसं एकत्र गुंफलं गेलं होतं.
नक्कीच.
चला तर मग या मोठ्या कथेच्या गभीरे जाऊया, जरा सखोलपणे पाहूया हे सगळं. सुरुवात एका मोठ्या कल्पनेपासून करूया. म्हणजे आपली परंपरा सांगते की जेव्हा पृथ्वीवर अन्याय वाढतो, अधर्म वाढतो, तेव्हा काहीतरी दैवी हस्तक्षेप होतो. महाभारतातही तसंच काहीसं झालं होतं का?
अगदी तसंच झालं होतं. आपला पहिला स्रोत सांगतो की पृथ्वीदेवी म्हणजे भूदेवी, ती ब्रह्मदेवाकडे गेली होती मदतीसाठी, कारण त्यावेळी अनेक राजे आणि त्यातही विशेषतः कुरुवंशातले काही राजे ते धर्म विसरून वागत होते. म्हणजे नुसती अनीती माजली होती.
आणि इथे धर्म म्हणजे फक्त पूजापाठ नाही, तर सत्य, नीती, कर्तव्य हे सगळं आलं त्यात. हो ना?
बरोबर. अधर्म म्हणजे या सगळ्यापासून दूर जाणं. दुसरा स्रोत सांगतो की भगवान विष्णूंनी मग कृष्णावतारात येऊन या अधर्माचा नाश करण्यासाठी आणि धर्माची पुन्हा स्थापना करण्यासाठी, पृथ्वीचा भार हलका करण्यासाठी एका मोठ्या युद्धाची योजना आखली होती.
अच्छा, म्हणजे ही एक दैवी योजना होती.
हो, एक प्रकारे. भगवद्गीतेतला तो प्रसिद्ध श्लोक आहे ना, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती भारत.
हो हो, आठवला.
तो याच दैवी हस्तक्षेपाबद्दल बोलतो. एवढंच नाही तर पांडव आणि काही कौरवसुद्धा देवांचे अंश होते असं मानलं जातं. ते जणू याच कार्यात मदत करण्यासाठी जन्मले होते.
म्हणजे बघा, एकीकडे ही दैवी योजना, पण दुसरीकडे अगदी टोकाच्या मानवी चुका आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेले संघर्ष. याची सुरुवात तर खूप मागे जाते, राजा शंतनू आणि सत्यवतीच्या लग्नापासून, नाही का?
हो, तिथूनच.
कारण भीष्मांनी जी प्रतिज्ञा घेतली अविवाहित राहण्याची आणि राज्यत्यागाची, त्यामुळे वारसा हक्काचा प्रश्न तेव्हाच उभा राहिला.
अगदी.
आणि ती गुंतागुंत पुढे वाढतच गेली. धृतराष्ट्र जन्मतः अंध होते, पांडूला शाप मिळाला. यामुळे कौरव आणि पांडवांच्या जन्माची प्रक्रिया पण खूप वेगळी आणि गुंतागुंतीची होती.
खरंय.
यालाच आपण कदाचित कार्मिक गुंतागुंत म्हणू शकतो, म्हणजे कर्माचा जाळं. मागच्या पिढ्यांच्या कर्मांची फळं पुढच्या पिढ्यांना भोगावी लागली, असं काहीसं.
म्हणजे जसं पेरावं तसं उगवतं, त्याचं हे एक मोठं उदाहरण म्हणायचं.
हो, तसंच काहीसं. आणि दोन्ही स्रोत सांगतात की पांडव आणि कौरवांमध्ये लहानपणापासूनच स्पर्धा होती, वैर होतं, ते वाढतच गेलं. आणि या वैराला खतपाणी घालण्याचं काम केलं दुर्योधनाने, नाही का?
हो.
त्याचा तो मत्सर म्हणजे इतरांचा द्वेष आणि त्याचा अहंकार, त्याचा गर्व हे कथेला वेगळं वळण देतात.
बरोबर. त्याचा वाटा खूप मोठा आहे यात.
त्याने भीमाला विष देण्याचा प्रयत्न केला, पांडवांना त्या लाक्षागृहात जाळून मारण्याचा कट रचला. म्हणजे सुरुवातीपासूनच हेतू स्पष्ट होता. पण हे तर फक्त काय म्हणतात त्याला, ट्रेलर होतं.
हो, खरा स्फोट तर पुढे झाला.
कोणता क्षण म्हणाल तुम्ही?
तो क्षण म्हणजे द्यूत क्रीडा, तो जुगाराचा खेळ आणि त्यानंतर भर सभेत झालेलं द्रौपदीचं वस्त्रहरण.
अंगावर काटा येतो आठवून.
हो, हा फक्त राजकीय डावपेच नव्हता. दोन्ही स्रोत अगदी स्पष्ट सांगतात की हा धर्मावर आणि थेट मानवतेवर झालेला हल्ला होता.
खरंय.
आणि ती घटना युद्धाचं तात्कालिक आणि सर्वात मोठं कारण ठरली. कॅझस बेली म्हणतात ना तसं. द्रौपदीने जी शपथ घेतली तिथे आणि तो जो अपमान झाला, तो पांडवांना शांत बसू देणारा नव्हताच. तिथेच युद्धाची पहिली ठिणगी पडली असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच. यामुळे सगळी गणितच बदलली असणार. मग 13 वर्षांचा वनवास संपवून पांडव परत आले. त्यांनी नियमाप्रमाणे आपलं राज्य परत मागितलं.
हो, अगदी करारानुसार.
पण दुर्योधनाने काय उत्तर दिलं? तर म्हणे सुईच्या टोकावर मावेल एवढी जमीन पण देणार नाही.
अगदी टोकाची भूमिका घेतली त्याने. आणि मग भगवान कृष्णाने शांतिदूत म्हणून केलेला शेवटचा प्रयत्न, तो सुद्धा फसला. दुर्योधनाचा हा नकार म्हणजे केवळ हट्ट नव्हता, तर द्यूतांनंतर जो करार झाला होता, जी शपथ घेतली होती, त्याचा भंग होता. त्यामुळे आता युद्ध टाळणं शक्यच नव्हतं.
म्हणजे संवाद पूर्णपणे फसला होता.
हो, पण इथे फक्त दुर्योधनाला दोष देऊन चालणार नाही. भीष्म, द्रोण, कृपाचार्य यांसारखे महान योद्धे, ज्ञानी माणसं, तेही कुठेतरी जबाबदार ठरतात.
ते कसे?
ते हस्तिनापूरच्या सिंहासनाशी इतके बांधले गेले होते, त्या निष्ठेपायी त्यांनी योग्य वेळी धर्माची बाजू खंबीरपणे नाही घेतली. ते अधर्माच्या बाजूने उभे राहिले. यालाच धर्मसंकट म्हणतात. ते त्यांच्या निष्ठेच्या आणि धर्माच्या कचाट्यात सापडले.
आणि धृतराष्ट्रांचा पुत्रमोह पण कारणीभूत ठरलं असेल ना?
अर्थातच. धृतराष्ट्रांचा पुत्रमोह म्हणजे मुलांवरचं ते आंधळं प्रेम. त्यामुळे त्यांनी या सगळ्या अन्यायाकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं. तोही एक मोठा घटक होता.
म्हणजे हे सगळं एका मोठ्या कर्माच्या चक्रासारखं फिरत होतं. प्रत्येक कृतीचा, प्रत्येक निर्णयाचा, प्रत्येक वचनभंगाचा हिशोब चुकता करण्यासाठी हे युद्ध झालं असं म्हणता येईल?
हो, नक्कीच. महाभारत कर्माच्या सिद्धांतावर खूप भर देतं. प्रत्येक पात्र कळत नकळत आपल्या कर्माची फळं भोगत होतं. भूतकाळातल्या कृती वर्तमानावर आणि भविष्यावर परिणाम करत होत्या. पण दुसरा स्रोत एक अजून इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो. हे युद्ध फक्त बाहेरच्या रणांगणावर नव्हतं लढलं जात, ते प्रत्येकाच्या आतमध्ये, मनातही सुरू होतं.
अच्छा, ते कसं?
म्हणजे बघा, अर्जुन म्हणजे कोण, तर आपल्यातलाच एक गोंधळलेला साधक. कृष्ण म्हणजे कोण, तर आपल्या आंतरिक मार्गदर्शक, आपला आत्मा. दुर्योधन तो आपला बेलगाम अहंकार. द्रौपदी ती एक प्रकारे कुंडलिनी शक्ती किंवा आपल्यातली शक्ती.
वा, काय दृष्टिकोन आहे हा.
हो, म्हणजे हे युद्ध म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या मनात चाललेल्या चांगल्या आणि वाईटाच्या लढाईचं, धर्मा अधर्माच्या संघर्षाचं एक भव्य प्रतीक आहे, एक रूपक आहे.
म्हणजे थोडक्यात काय की महाभारत घडलं कारण त्यात दैवी योजना होती, पिढ्यानपिढ्यांचे वाद आणि मानवी अहंकार होता. दुर्योधनाचा द्वेष आणि त्याने केलेला अन्याय होता. विशेषतः द्रौपदीचा अपमान हा निर्णायक क्षण ठरला. संवाद पूर्णपणे फसला होता आणि शेवटी कर्माचा अटळ न्याय होता. कितीतरी गोष्टी एकत्र आल्या होत्या.
अगदी बरोबर म्हणलं तुम्ही. महर्षी व्यासांनी म्हणूनच म्हटलं आहे की धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष याबद्दल जे काही महाभारतात आहे ते जगात इतरत्रही मिळेल, पण जे इथे महाभारतात नाही ते जगात कुठेच मिळणार नाही.
खरंय.
हे युद्ध केवळ जमिनीच्या तुकड्यासाठी नव्हतं, ते वैश्विक संतुलन साधण्यासाठी आणि प्रत्येकाच्या आतल्या संघर्षाचं प्रतीक होतं. धर्माची पुनर्स्थापना करणं हे त्याचं अंतिम ध्येय होतं असं म्हणता येईल.
खूप छान विश्लेषण केलं आपण. ऐकणाऱ्यांसाठी माझ्या मनात एक विचार येतोय. जर महाभारतातली पात्र खरंच आपल्या आतल्या शक्तींची प्रतीकं असतील, जसं आपण म्हटलं अहंकार दुर्योधन, विवेक युधिष्ठिर, मार्गदर्शन कृष्ण, तर आजच्या आपल्या आयुष्यातल्या समस्या सोडवताना किंवा समाजातल्या प्रश्नांकडे बघताना या प्राचीन प्रतीकांचा विचार करून काही नवीन दिशा मिळू शकेल का?
नक्कीच, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हो, याचा विचार नक्की करायला हवा.